पोलिसांनी Amol nerkar, Manohar nerkar, प्रेम गावंडे आणि Nitesh mahale या चौघांना अटक केली. कमी भावात सोनं देण्याचं सांगून आरोपींनी महिलेला चक्क बनावट सोनं दिलंय. आरोपींकडून जवळपास 61,76,000 रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. महिलेने दिलेल्या पैशांमधून आरोपींनी खरंच सोनं घेतलं आणि बुलढाणा, खामगाव, अकोल्यासह विविध भागातल्या ज्वेलर्सकडे ते गहाण ठेवल्याची बातमी पोलिसांनी दिली आहे.
त्यांच्या परिचितच व्यक्ती आहे ज्यांनी त्यांचा विश्वास संपादन करून त्यांना सुरुवातीला कमी डिस्काउंटमध्ये सोनं देतो असं सांगून सुरुवातीला त्यांना त्यांनी ओरिजिनल सोने दिले व नंतर विश्वास संपादन केल्यावर त्यांच्याकडून वेळोवेळी नगदी स्वरूपात पैसे घेऊन त्यांना नकली सोने व चांदी असा मागील 1.5 वर्षात 1 कोटी 14 लाखाचा नकली सोने चांदीचे त्यांना ऐवज दिलेला होता. अशी तक्रार आमच्याकडे दाखल झाली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही आरोपी नामे Amol nerkar, Manohar nerkar, Nitesh mahale या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला.
आता बातमी Mumbai बंद आहे. Mumbai तल्या Ghatkopar च्या Amrut nagar इथल्या Darshan jewellers वर भर दिवसा दरोडा घालण्यात.